GreenLand Farmer App Demo मध्ये आपले मनःपूर्वक स्वागत आहे. ॲपचा वापर सुरू करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक खाते तयार करावे लागेल. यासाठी कृपया साइन अप बटणावर क्लिक करा. इथे आपला ईमेल पत्ता टाका. त्यानंतर खात्यासाठी एक पासवर्ड निवडा. पुन्हा तोच पासवर्ड कन्फर्म पासवर्ड या फील्डमध्ये लिहा आणि नंतर साइन अप बटणावर क्लिक करा. साइन अप केल्यानंतर जेव्हा आपल्याला हिरवा सूचना संदेश मिळेल, तेव्हा कृपया आपल्या जीमेल ॲपमध्ये जाऊन ग्रीनलँडकडून आलेला व्हेरिफिकेशन ईमेल उघडा. त्या ईमेलमध्ये दिलेल्या निळ्या लिंकवर क्लिक करून आपले खाते सत्यापित करा. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर परत ॲपमध्ये या आणि साइन अप करताना दिलेला ईमेल आणि पासवर्ड वापरून साइन इन बटणावर क्लिक करा. आता आपण ॲपमध्ये प्रवेश केला आहे. ॲपचा योग्य वापर करण्यासाठी सुरुवातीला आपली काही आवश्यक माहिती भरावी लागेल. तर मग let's start बटणावर क्लिक करूया आणि माहिती भरायला सुरुवात करूया. इथे आपल्याला आपला पत्ता भरायचा आहे. यासाठी आपल्या फोनचा लोकेशन सुरू करा. नंतर ऑटो बटणावर क्लिक करा आणि पुन्हा एकदा त्यावर क्लिक करून लोकेशन रिफ्रेश करा. परवानगी दिल्यावर आपले स्थान आपोआप भरले जाईल. आपण इच्छित असल्यास ऑटो बटणावर क्लिक करून चेंज लोकेशन मॅन्युअली निवडू शकता. इथे लोकेशन शोधा, नकाशावर क्लिक करा आणि कन्फर्म लोकेशन बटणावर क्लिक करा. यानंतर आपले नाव, फोन नंबर, आधार क्रमांक, जर नसेल तर 00 लिहा. सध्याचे पीक, मातीचा प्रकार, वापरलेली खते, शेतीचे क्षेत्रफळ याची माहिती भरा. शेवटी फार्मिंग टाईप निवडा, ट्रेडिशनल, प्रिसिजन किंवा दोन्ही. ट्रेडिशनल फार्मिंग म्हणजे पारंपरिक पद्धतीने शेती करणे आणि प्रिसिजन फार्मिंग म्हणजे आधुनिक साधने व तंत्रज्ञान वापरून शेती करणे. माहिती भरल्यानंतर सेव्ह बटणावर क्लिक करा आणि खालच्या बाजूला येणाऱ्या हिरव्या पुष्टी संदेशाची वाट पहा. आता आपण आपले वैयक्तिक ॲप वापरण्यास सज्ज आहोत. ॲपमधील पर्याय पाहण्यासाठी डाव्या वरच्या कोपऱ्यातील तीन रेघा मेन्यूवर क्लिक करा. यादीतून चॅटबॉट निवडा. भाषा बदलण्यासाठी उजव्या वरच्या कोपऱ्यातील प्रोफाईल आयकॉनवर क्लिक करा. सेटिंग्ज निवडा आणि लँग्वेज पर्यायामध्ये इंग्लिशवर क्लिक करून मराठी, हिंदी किंवा आपल्या पसंतीची भाषा निवडा. यामुळे पूर्ण ॲप निवडलेल्या भाषेत वापरता येईल. चॅटबॉटमध्ये आपण शेतीसंबंधी कोणताही प्रश्न विचारू शकतो, अगदी आपल्या शेतातील विशिष्ट समस्या देखील.
उत्तर मिळाल्यावर आपण पुढील पर्याय वापरू शकतो. त्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करा. अपलोड सॉइल इमेज पर्यायाद्वारे आपण मातीचा फोटो अपलोड करू शकतो. यामुळे मातीचे सर्व गुणधर्म समजतात. अपलोड सॉइल रिपोर्ट पर्यायाद्वारे आपण आपला माती अहवाल अपलोड करू शकतो. हा अहवाल स्थानिक कृषी विभागाच्या माती तपासणी केंद्रातून मिळवता येतो. यावरून आपल्याला कोणते पीक आपल्या जमिनीसाठी योग्य आहे हे समजते. रिअल टाइम डेटा अनालिसिससाठी मेनूमधील दुसरा पर्याय निवडा. इथे नकाशावर आपले स्थान दिसेल आणि खालच्या तीन पर्यायांतून आपण हवामानाची सविस्तर माहिती मिळवू शकता. शेवटच्या पर्यायाद्वारे पीक संबंधित तपशील आपल्याला हवामान व स्थानानुसार मिळतात. आता आपण प्रिसिजन फार्मिंग पर्याय पाहूया. प्लस आयकॉनवर क्लिक केल्यावर खालील उपपर्याय मिळतात. आपले पीक, नफा, खर्च, लागणारा वेळ, पाण्याची गरज, पारंपरिक व अचूक शेतीचा तुलनात्मक आढावा मिळतो. अचूक शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या विविध पद्धतींची यादी मिळते. मातीतील पोषक तत्वांची माहिती टाकून गेट रेकमेंडेशनवर क्लिक केल्यास योग्य पीक सुचवले जाते. अचूक शेतीतील नवनवीन व ट्रेंडिंग पद्धतींची माहिती मिळते. विविध शेती पद्धतींवरील लेख व व्हिडिओ यामध्ये पाहता येतात. याचप्रमाणे आपण ॲप इतर भाषांमध्येही वापरू शकतो. तसेच प्रिसिजन फार्मिंग विभागात जाऊन कोणत्याही दोन शेती पद्धतींची तुलना करू शकतो. फक्त एखाद्या पद्धतीचे नाव लिहा आणि त्याची दुसऱ्याशी तुलना करा. अशा पद्धतीने आपण ग्रीनलँड फार्मर ॲपचा उपयोग करू शकतो. आपला वेळ दिल्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.